श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आजच्या युगात फक्त कर्जाच्या विळख्यात अडकले आहे. त्यांच्या आयुष्यात खूप सारे समस्या आहेत. दिवसेंदिवस त्यांच्या आयुष्यातील समस्या वाढतच चाललेली आहे. खूप सारे प्रयत्न करूनही यशस्वी होता येत नाही. यासारखे पैशांच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तर मग स्वामी भक्तांनो, काळजी करू नका. आज आम्ही तुम्हाला या सर्व समस्यांपासून मुक्त करणार आहोत. आज मी तुम्हाला कर्जमुक्तीचा स्वामी मंत्र देणार आहोत. पण एक अट आहे की हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जर मध्ये सोडणार असाल तर आताच हा व्हिडिओ सोडून तुम्ही जाऊ शकता आणि जर तुम्ही शेवटपर्यंत येणार असाल तर तुम्ही नक्कीच कर्जाच्या विळख्यातून मुक्त होणार आहात. जो कोणी हा मंत्र शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या जीवनात सर्व समस्या लवकरच दूर होतील. त्यामुळे स्वामी भक्तांनो, हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जर तुमच्याकडे या मंत्रांसाठी वेळ नसेल तर तुम्ही हा मंत्र मोबाईलवर लावून सोडून द्या. तुम्हाला या महान शक्तिशाली मंत्राचा लवकरच फायदा होणार आहे. चला तर प्रेम स्वामी भक्तांनो, उशीर न करता या महान शक्तिशाली मंत्राचा जप ऐकून जर तुम्ही जॉब चालू असताना अर्धवट सोडून जाणार असाल तर मी तुम्हाला आधीच सांगतो, या मंत्राचा तुम्हाला अजिबात फायदा होणार नाही. म्हणून स्वामी भक्तांनो, हा मंत्र शेवटपर्यंत ऐका. अहो अक्कलकोट निवासी उन दत्तावतार आहा स्वामी राजा ए नमः. ओम अक्कलकोट निवासी उन दत्तावतार आहा स्वामी राजा एन नमः. अक्कलकोट निवासी पूर्ण दत्त अवतार आहे स्वामी राजा ए नमः. अक्कलकोटासी पूर्ण दत्त अवतार आह स्वामी राजा ए नमः. हा अक्कलकोट पूर्ण दत्त अवतार य स्वामी राजा नमः. अक्कलकोट निवासी उन्नती दत्त अवतार स्वामी राजा ये नमः. अक्कलकोट निवासी उन्नती दत्त अवतार आह स्वामी राजा नमः. अक्कलकोट निवासी अन्न दत्त अवतार स्वामी राजा हे नमः.
हा संदेश तुम्ही पूर्ण ऐका आणि तुमच्या जीवनात नक्कीच बदल घडून दिसेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि हो, आमच्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.